जीवती किंवा दौडीच्या फुलांची भाजी खायला एकदम चविष्ट आणि बनवायला एकदम सोपी अशी भाजी. तर चला सुरुवात करूया. सर्वात प्रथम दौडीची जी फुलं आहेत ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि गॅसवर एक पॅन ठेवली आहे, त्याच्यामध्ये 1.5 चम्मच एवढं तेल टाकलं आहे मी. सर्वात प्रथम तेल तापल्यानंतर जिरं टाकलं आहे आणि लसूणचे काप करून घेतले आहे मी, पेस्ट वगैरे नाही टाकली आहे. काप केलेले जे लसूण आहे ते खूपच छान लागतात. त्यानंतर 2 मोठे बारीक असे चिरलेले कांदे टाकले आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी लाल मिर्च पावडर टाकली आहे आणि हळद टाकली आहे आणि हे स्वच्छ केलेले दौडीची किंवा जीविताची फुले टाकली आहे आणि त्यांना मिक्स करून त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. ही भाजी चांगली होण्यासाठी यावर थोडासा शिडकाव टाकायचा आहे आपल्याला पाण्याचा आणि 5 मिनिट असे झाकून ठेवायची आहे. तर बघा, झाकण उघडल्यानंतर असं चमचमीत अशी भाजी आपली बनून तयार झाली आहे. तर तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.